ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दहा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दरम्यान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून panhala तालुक्यातील महाडिकवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं प्लास्टिक मुक्त माझं सुंदर गाव अभियान राबवण्यात आलं. यावेळी गावामध्ये स्वच्छतेसह पर्यावरणपूरक विविध उपक्रम राबवण्यात आले. खेडी समृद्ध व्हावीत यासाठी शासनाच्या वतीनं विविध योजना राबवल्या जात आहेत. ग्रामपंचायतींना प्रोत्साहन मिळावं यासाठी ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून स्पर्धा आयोजित केली आहे. विजेत्या गावाला पाच कोटीचं बक्षीस मिळणार असल्यानं panhala तालुक्यातील महाडिकवाडी गावानं स्पर्धेत सहभाग घेतलाय. सरपंच युवराज फाटक, उपसरपंच धनंजय साळोखे तसंच पदाधिकारी आणि ग्रामस्थ जोमानं कामाला लागलेत. गावामध्ये विविध उपक्रम राबवून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांचा सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी पोवार, पंचायत विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे, पी डी भोसले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान सरपंच युवराज फाटक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून स्पर्धेत प्रथम येण्यासाठी सर्वांनी योगदान देण्याचं आवाहन केलं. मान्यवरांच्या हस्ते गावातील प्रत्येक घरामध्ये झाडं आणि कुंडी वाटप, महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या दवाखान्याचं उद्घाटन, प्लास्टिक पत्रावळीला पर्यायी स्टीलच्या ताटवाट्यांचं वाटप, ओबीसी लाभार्थ्यांना साहित्य वाटप, गावातील वृद्धांना विश्रांतीसाठी दिलेल्या बाकांचं लोकार्पण तसंच घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना मार्गदर्शन असा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी कुंभी साखरचे संचालक अनिश पाटील, बाजार समितीचे संचालक पांडुरंग काशीद, शशिकांत आडनाईक, स्नेहदीप पाटील, डॉक्टर अनिल पाटील, इंद्रजित शिंदे, आशिष पाटील, ग्रामसेविका पल्लवी देवेकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष भोलाजी नाईक, संजय जांभिलकर, विजय संगपाळ, कृष्णात गुरव यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला बचत गट, तरुण मंडळांचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.